चक्क पोलीस अधिकाऱ्याकडून भाजपच्या आमदाराला शिवीगाळ. पोलीस अधिकाऱ्यास तात्काळ निलंबन करण्याची आमदार हरीश पिंपळे यांची गृहमंत्र्यांकडे मागणी. कत्तलीकरता जाणाऱ्या गुरांच्या ट्रकला पैसे घेऊन पोलिसांनी सोडल्याचा आमदारांचा आरोप. जिल्ह्यातील भारतीय जनता पार्टीचे मूर्तिजापूर विधानसभा मतदारसंघाचे आमदार हरीश पिंपळे यांना फोनवर चक्क बार्शी टाकळी पोलीस स्टेशनच्या ठाणेदारानं शिवीगाळ केल्याचा प्रकार समोर आला. अकोल्यातीलच बार्शी टाकळी पोलीस स्टेशनच्या ठाणेदारानं भाजप आमदाराला शिवीगाळ केल्याचा प्रकार आहे. शिवीगाळ केल्याचा भाजप आमदार हरीश पिंपळे यांनी आरोप केलाय. कत्तलीसाठी घेऊन जाणाऱ्या वाहनाची माहिती पोलिसांना दिल्यानंतर परस्पर पैसे घेत गुरांचं वाहन सोडून देण्यात आलं असा आरोप भाजप आमदार पिंपळे यांनी माध्यमांच्या समोर बोलताना सांगितलं. पोलीस अधिकाऱ्यांनी शिवीगाळ केल्याची तक्रार पिंपळे यांनी मुख्यमंत्री तथा राज्याचे गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे दिली आहे. शिवीगाळ करणाऱ्या ठाणेदारावर तात्काळ निलंबनाची कारवाई करण्यात यावी अशी कडकडीची विनंती त्यांनी एका ऑडिओ क्लिपमध्ये केली आहे. थेट मूर्तिजापूरचे भाजप आमदार हरीश पिंपळे यांनी गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांना ऑडिओ क्लिप पाठवत शिवीगाळ करणाऱ्या ठाणेदारावर निलंबनाच्या कारवाईची मागणी केली आहे. आमदारासोबत असभ्य वर्तणूक केल्याप्रकरणी ठाणेदारावर तात्काळ कठोर कारवाईची पावलं उचलावीत, अन्यथा राजकीय क्षेत्रात आमदाराची इज्जत राहणार नाही अशा शब्दात गृहमंत्र्यांकडे त्यांनी मागणी केली. व्हायरल होणाऱ्या ऑडिओ क्लिपमध्ये एक व्यक्ती भाजप आमदाराला असभ्य भाषेत शिवीगाळ करत असल्याचं समोर आलंय. सूर्या मराठी न्यूजसाठी विलास सावळे, मूर्तिजापूर, अकोला.
नमस्कार, मी आमदार रेश्मा पिंपळे, मूर्तिजापूर मतदारसंघ बत्तीस. माझ्या मतदारसंघात अडीच तालुके आहेत, त्यातला एक बार्शीटाकळी तालुका आहे आणि तिथं ठाणेदार पी आय तुमकुनवार हे तिथं कार्यरत आहे. काल एम एच एकोणीस पंचावन्न तेहतीस नंबरचा ट्रक हा काळ्या ताडपत्रीनं झाकून त्या ट्रकमध्ये खळखळ आवाज येत होता. हा अकोल्याहून बार्शीटाकळी इकडे जात असताना त्या ट्रकच्या मागं माझा कार्यकर्ता हरीश वाघ होता आणि आम्हाला संशय आला की याच्यावर जनावर आहे, म्हणून मी ठाणेदाराला फोन केला की अशा अशा नंबरचा ट्रक चाललेला आहे आणि तो आपल्या बार्शीटाकळीला पकडा आणि चेक करा. तेव्हा कोणी तुम्हाला माहिती नाही, म्हटलं हरीश वाघने दिली. तर त्यांनी डायरेक्ट हरीश वाघला खराब शिव्या दिला. त्याची ऑडिओ क्लिप मी मीडियाला दिलेली आहे आणि मुख्यमंत्री साहेबांनी पाठवली आहे, एस पी साहेबांनी पाठवली आहे, ॲडिशनल एस पीने पाठवली आहे आणि आमचे विधानसभा अध्यक्ष माननीय नार्वेकर साहेबांनाही पाठवलेली आहे. आणि नंतर मग मी हरीशनं मला फोन केला की हा शिव्या देऊन राहिला भाऊ, मी त्याला फोन लावला तर त्यांनी मला बी शिव्या देऊन टाकल्या. जर एखाद्या गोष्टीचा संशय आला असेल आणि कार्यकर्त्यांनी कळवलं लो किंवा जनतेने कळवलं तर आमदाराचं कर्तव्य असते की त्या गोष्टीची शहानिशा करणं, काही चुकीचं मतदारसंघात होऊ नये म्हणून त्याची चौकशी करून घेणं. अशा वेळेस हा मगरूर ठाणेदार इतका नशेत होता की त्यांनी लोकप्रतिनिधीला घाणेरड्या शिव्या तुम्हाला सांगू शकत नाही. माझ्या जी मी सी एम साहेबांना विनंती केली का याला सस्पेंड करा, याची कारवाई करा, आणि असे अधिकारी जर गृह खात्यात असले, गृह खात्याची बदनामी होते, तर यांना घरचा रस्ता दाखवा, अशी माझी गृहमंत्र्यांना, एस पी साहेबांना आणि आमचं आमदाराचं संरक्षण करणारा अध्यक्ष मान्य नार्वेकरांना आहे. जय श्रीराम.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या व ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आमच्या सूर्या मराठी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.